प्रतीपचंद्रलेखीव सहर्ष्णुरविष्णु वर्धिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायाला, रहित्याच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोल नाही, जो अठ्ठांग आहे सागरा समान, ज्याचं क्षेत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून हे स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब. परगुंथामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संपेक्ष शहाजीराजे भोसले, त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्यांनी निर्माण केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्यांनी निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं, ते शंभूराजे. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचविणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील, ज्या मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं, माझ्यासारखी सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ते आमचे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. त्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर ते आज साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतो, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व मानांना अभिवादन करते. मी अंकिता अर्जुन पाटील, श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका कॉलेज, पाचोरा. माझा विषय आहे शिवशंभू एक आदर्श सुपुत्र. शिवशंभू एक आदर्श सुपुत्र. आजकाल असं म्हणतात, जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराचा जागा हल्ली खूप कमी होत चाललाय, पण ज्यांचं नाव ऐकताच ते मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिरं असतील, पण त्यांची पूजा फार कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात, ते जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. हे संभा मर सकता है पर बेईमान नहीं हो सकता, हे संभा मर सकता है पर बेईमान नहीं हो सकता, ते छत्रपती संभाजी महाराज. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभूराजा. रुद्राचा अवतार म्हणजे शंभूराजा, शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभूराजा, जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा, शिवरायाची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा, सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा, मराठ्यांचे उसळलेले रक्त म्हणजे शंभूराजा. माणसं कधी इतिहास विसरू शकत नाही, इतिहास विसरणारी माणसं कधी इतिहास घडूच शकत नाही. हाच एक इतिहास आहे. राजे शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में, राजे शेर कभी बिकते नहीं पैसों के बाजार में, और बिकने वाले कभी टिकते नहीं छत्रपति संभाजी महाराज के दरबार में, छत्रपति संभाजी महाराज के दरबार में.
या महाराष्ट्राला जीवनदान देणाऱ्या माझ्या राजाचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. तोफानाचा गडगडा झाला. सने चौघडी वाजू लागली. एक आरोडी त्या सह्याद्रीच्या कडे कपारी डुमडुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. भगवा अभिमानाने फडकू लागला. सारीकडे आनंदी आनंद वातावरण पसरले. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताट नजरेने पाहू लागले. अवघा दख्खन मंगलमय झाल्या. कळे कोपऱ्यात एकच लाट गुंजली. अरे माझा राजा जन्मला, माझा शंभू राजा जन्मला.
प्रत्येक
प्रत्येक जण कसा होता माझा शंभू राजा. अरे विचारतोय प्रत्येक जण कसा होता माझा शंभू राजा. अरे माझा शंभू राजा तेजस्वी इथला की शिंपल्यात मोती शोभून दिसावा जसा, की शिंपल्यात मोती शोभून दिसावा जसा. विचारतोय प्रत्येक जण कसा होता माझा शंभू राजा. अरे विचारतोय प्रत्येक जण कसा होता माझा शंभू राजा. अरे शिवाचा अंश होता होतो, जपला त्याने शिवविचाराचा वसा. आजही विचारतोय प्रत्येक जण कसा होता माझा शंभू राजा. अरे आजही विचारतोय प्रत्येक जण कसा होता माझा शंभू राजा. अरे विचारा ते दिल्लर खानाला लांडग्यातून सिंह उफाडला जसा. अरे आजही रडते ते भीमा तुळापूरची माती ढसा ढसा. अरे आजही रडते ते भीमा तुळापूरची माती ढसा ढसा. अरे विचारा ते भीमेच्या तिरेला कसा होता माझा शंभू राजा. अरे विचारा ते भीमेच्या तिरेला कसा होता माझा शंभू राजा. राजे, तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता, पराक्रम पाहून तुमच्या मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. पण आमच्या डोळ्यासमोर तुमच्या रंगीन कथा रंगविल्या गेल्या. तुमच्या रक्ताने पावन झालेल्या इंद्रायणी भीमा भंगविल्या गेल्या. तुम्ही आमच्या रक्ताचे असूनही आम्ही फितुरीचा जयघोष केला. तुम्ही मातीसाठी मरून सुद्धा आम्ही तुम्हालाच दोष दिला. कसं सहन केलं तर राजा तप्त सह डोळ्यात घुसताना, आमच्या तर डोळ्यातून पाटच वाहते राजा येऊलासा कचरा डोळ्यात कुपताना. आमच्या मेंदूत मुंग्या आता जर आमची जीभ दाताखाली आली, पण कसं सहन केलं तर राजा जेव्हा तुमची जीभच कापली गेली. किती आकांत झाला असेल मस्तकात, कानातून धुराचे लोण उठले असतील, अंगावरची कातडी सोलताना जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंबही पेटले असतील. तुमच्या शरीराचे लचके तोडणाऱ्या लांडग्यांचेही आत्मे शहरले असतील, शिर कापणाऱ्या सैतानाचेही हात थरथरले असतील. राजे, किती सहन केलं तर तुम्ही आमच्यासाठी. राजे, किती सहन केलं तर तुम्ही आमच्यासाठी. आणि आम्ही तुम्हाला विसरून दगड बुंजली 33 कोटी, दगड बुंजली 33 कोटी. मृत्यूलाही मारण्याचा होता त्याचा कावा, मृत्यूलाही मारण्याचा होता त्याचा कावा. निधड्या छातीचा असा एकमेव छावा, निधड्या छातीचा असा एकमेव छावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.